हा
खूप वेळ टेकडीवरती घालवल्यानंतर आजूबाजूला पाऊस पडताना दिसतोय आणि आता आम्ही उतरतोय. भावा तू पळू नको रे पुढं, सोबत सोबतच चल नाही बा आपल्याला.
डायरेक्टली
बोलले हो भावा आपण जाऊ. पाऊस दिसतो आहे आम्हाला, मागं पाहू शकता.
पाठीमागे म्हणून पाऊस लागला, एवढा पाऊस लागला.
नाही तसं काय नाही,
ब्रो
नाही बसत बसत बघा.
इकडून चल, इथून इथून इथून.
हा नाही रे, इकडून सोपं आहे, इथं नाही.
अबे हे तर इथून असं जायचंय भाई.
अरे इकडे येत बाबा.
येऊ का, येऊ का मदत?
हा नाही राहू दे तू. हा हा
पावसात उतरायचेच, पावसात उतरायचेच वांदे, उतरायचेच वांदे आता आपले.
बाबा मोबाईल. हा कुठं तरी चल बाबा, आता काय. पावसात पाणी आलेलं आहे, पावसाचं
पावसात पाणी आलेले
पावसाचं पाणी आलेलं आहे आणि आम्ही भिजतोय.
वेळ पावसात पाणी आलं.
हा
चप्पल सटकायच्या मार्गावर, बाकी काही नाही.
काढून ठेव ना, हातात घे ना. पॅन्ट फाटली चालन भावा, असं असं
झालं झालं, थोडं राहिलं.
मी पुरा भरलेलो आहे मागून.
चिंता एकच आहे भावा, घरी गेल्यावर
भावा मला थोडी प्रायव्हसी आहे, मी पूर्ण बी पाऊस आलेला आहे. दमन या
झाला रे, संपला पाऊस.
काय पाऊस पण रे बाबा, पण ओलं करून गेला ना तू पाय सटकते ना.
का थांबायचं इथे? पाऊस कमी लागायला आहे, पाऊस कमी लागायला इथं जरा.
कशाला थांबतो? हा ते कधी जात असते ना ते अरे हरलं.
अरे तिथं डायरेक्ट पाय वाट आहे.
अरे पायवाट असं नाही का?
नाही
मग ते सोपं आहे का हे सोपं आहे?
ते तरी सोपं आहे, ते लंब आहे.
उंच जास्त आहे ना, तेच खाली पाहून भीती वाटते ना माणसं.
हा अरे खाली म्हणजे डायरेक्ट बाजूची दरी पाहिजे भैया.
मी इकडे पुढे चाललो,
तिकडे
तेव्हा पटकन खाली.
इथून दम्माने इथून सटकतो.
ग्रीप भेटा नाही पाहायला.
त्यात तू स्लाइप स्लीपर घालून आला.
नानी काय म्हणा दारू कोणत्या चिखलाच्या पाण्यातून लोटून आलं बाई.
सँडल बूट असते वेगळी गोष्ट होती.
पडलो म्हणा आम्ही.
आता माझ्या आईला दाखवलं तर आई म्हणे मला कोण नाही घेऊन.
मला कसतरी होते, मला मी कधीच एवढं नाही चढले. काय ते पण एकटी, म्हणजे मी लहान एकटीच आहे ना.
सगळी भरून गेली मला, सगळं भरून टाकलं चिखलानं.
ते तर होणारच होतं.
बुवाच ओरडून त्याला.
कुठेतरी गेला असं वाटलं पाहिजे ना.
अरे विचारतो माझी चप्पल किती सटकायली.
तू काय भाऊ खूप आलेला इथं.
अरे गेलं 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 गेलं
सॉरी भैया.
तुलाच घास नाही दिली घरी.
तू अजून दाखव भैया. गेलं गेलं
अरे थांब,
हो हो कुठं पाऊस आला रे?
हो दगडा दगड जे असे उठेल दगड आहे का त्याला पाय लावलं
गेलं बरं.
हा हा तुम्ही
हा का?
गेलं समोर येईल जरा जागा दे तू.
आजूबाजूला झाडं जरी असले माणूस पकडून जाते.
गेला गेला.
गेलेला पाऊस केव्हाच गेलाय. उई.
हा सांग मला अजून.
पावसानं ऐकलं
तू बोललो का रे त्याला बोलल्याकडे लक्षात माझं.
कसं प्रथम गेलं गेलं गेलं.
रे तो काय बाबा तुला भाऊ नाही एकुलता एक
दीदी कुठं फिरायला अशी एक आहे
माझा पाय सटकतोय भैया, ही सँडल माझी चप्पल सटकली.
रबर सटकायला.
हा मग चिखल आहे ना,
ए ए ए
मी तुला काय म्हणलं, अशी उलटी हो अशी उतर
उलटीच जाईल
नाही जात मी आहे ना.
असं असं
बापरे.
हळू हळू हळू.
आता उतर मी तुम्हाला दाखवा.
पळ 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 पळ, मी पकडतो तुला.
नाही जमणार भावा. मोठा असला असताना मग बिंदास आला असता. मोठं कामातून गेले.
असं बघितलं तर काहीच वाटत नाही बरं का, इकडून असं वरती बघितलं तर.
भैया तुझा पैशाला रंग आणला आणि
चल इथून सोपं आहे आता, तेवढंच होतं ते अवघड.
मी पहिला थांबत थांबत इथपर्यंत आलो डायरेक्ट.
मी तसं चालतो पळत पळत. होय, दगडा दगडाहून ये भैया, आता काही नाही झालं.
चला चला.
चल,
चला हो.
अरे चप्पल हातात घे ना.
जरा आमच्या हातात आता. चल.
मोबाईल
झालं.
मोबाईल
ए दमानी.
मोबाईल
हा, सँडल मध्ये खडे घुसले मला.
कुठं घालून यायला पाहिजे होती. आईला गाडी कुठे गेली माझी?
आता कसा ना ते चालू.
या काय समोर वैशी तिथं ती.
आणि रस्ता असं चालू असा जशी ना सगळीकडे.
चल रे.